Mumbai आणखीन गतिमान होणार आहे. वरळी ते मरीन लाईन्स चाळीस मिनिटांचं अंतर आता फक्त दहा मिनिटात. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी नुकतंच या नव्या प्रकल्पाचं लोकार्पण केलं. हा प्रकल्प म्हणजे coastal road. काय आहेत या कोस्टल रोडची वैशिष्ट्य, या व्हिडिओतून जाणून घेऊयात. मंडळी नमस्कार. मुंबई देशाची आर्थिक राजधानी. व्यवसाय, नोकरी, उद्योगधंदे गेली अनेक दशकं मुंबईकडे बाहेरून येणाऱ्यांचा ओढा खूप जास्त आहे. त्यामुळे मुंबईचा भार दिवसेंदिवस वाढतोय. यातूनच निर्माण होणाऱ्या वाहतुकीच्या समस्या लक्षात घेता गेल्या काही वर्षांपासून अनेक मोठ्या प्रकल्पांची पायाभरणी झाली आणि आता त्यातल्या काही प्रकल्पांचं लोकार्पण सुद्धा होत आहे. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे coastal road. मरीन लाईन्स ते कांदिवली या संपूर्ण coastal road प्रकल्पाचं काम डिसेंबर दोन हजार अठरामध्ये सुरू झालं होतं. हा सगळा प्रकल्प एकोणतीस पॉईंट दोन किलोमीटरचा आहे. सध्या पूर्ण झालेली पहिली लेन मरीन लाईन्स ते वरळी हा साधारण दहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा टप्पा आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी याचं लोकार्पण केलं. यामुळे साधारण चाळीस मिनिटाचं अंतर फक्त दहा मिनिटात पार करता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यावर एक रुपयाचा सुद्धा टोल नाही. या साडेदहा किलोमीटरच्या मार्गात दोन किलोमीटर लांबीचे बोगदे सुद्धा आहेत, जे समुद्राच्या खालतून जातात बरं का. महत्त्वाचं म्हणजे समुद्राखालतून जाणारा हा देशातला पहिला रस्ता आहे. वेळेच्या सोबत कोस्टल रोडमुळे इंधनाची सुद्धा मोठ्या प्रमाणात बचत होईल असा दावा केला जातोय. मुंबईला गतिमान करण्यासाठी याआधी वांद्रे वरळी सी लिंक उभा राहिला, मग मुंबईला उपनगरांशी जोडणारं मेट्रोचं जाळं तयार करण्यात आलं. हे मेट्रोचं जाळं सध्या आणखीन विस्तारत आहे. त्यासोबतच शेजारच्या नवी मुंबईला जोडणाऱ्या शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं सुद्धा गेल्याच महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आता कोस्टल रोडच्या रूपात आणखीन एका प्रोजेक्टचं लोकार्पण झालंय. भविष्यात मुंबई आणखीन गतिमान होईल ही अपेक्षा आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. अन्य एखादा विषय तुम्हाला समजून घ्यायचा असेल तरी आम्हाला निश्चित लिहून सांगा. आणि हां, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.